तर हे जे मशीन आहे बावीस हजारापर्यंत, म्हणजे पाणी कधी आपल्याला द्यायचं, तर याच्यामध्ये अ, कमी किमतीचं जे असेल किंवा याच्यापेक्षा जास्त असेल.
हम्म. हा मी आता याच्यात दोन तीन व्हेरियंट आहे.
हं, हं.
आता ते कंपनीचा तुम्हाला जो नंबर येईल त्याला तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
ओके.
पण मी ज्यावेळेस केली तर त्यात एक दोन तीन मशीन होते.
हं.
एक आता हे मिड मधलं आहे, थोडक्यात याला आपण अपग्रेड करू शकतो मोठ्या मशीन.
ओके.
आणि याच्यापेक्षा एक छोटं येतं, त्याची रेट कमी आहे, पण त्याला फक्त मॉइश्चर सेन्सर.
हं,
मग ते आता जे पुढचं असेल त्याला क्लायमेट कंट्रोल तुम्हाला सगळं सांगणार आहे.
हं, याच्या पुढचं जे आहे, हां, हं,
याच्या पुढचं येतं एक व्हेरियंट, त्यात तुमचं पा- पाऊस कधी पडणार आहे, हे असं असं क्लायमेट झालं, डेल्टा कळतो प्रॉपर, हवेची गती किती, टेम्परेचर पण कळतं सॉइल मधलं.
ओके ओके. ओके.
मग एवढी डिटेल.
आणि ते फवारणीचं?
हा, त्याच्यावर तुम्ही समजा क्लायमेट काय, तर तुम्हाला फसल ॲपतर्फे, फसल त्यांची जे आहे त्याच्यातर्फे तुम्हाला डिटेल पण येते की स्प्रे कोणता मारला पाहिजे.
हं, हं, हं.
रिकमेंड करतात आपल्याला ते की असं असं आहे क्लायमेट, तुम्ही हा स्प्रे घेऊ शकता, हा रोग येऊ शकतो.
अरे बापरे. ओके ओके. आणि ह्या हप्त्यात पाऊस होणार आहे किंवा काय?
हा, ते टोटल येतं, टोटल डिटेल येते.
हां, टोटल. ओके ओके.
हम्म.
नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर शेतकरी आहेत अ, द्राक्ष बागायतदार, कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेले. त्यांच्याकडे एक शेतीमध्ये यंत्र बसवलेलं, आपल्या चाळीस व्हिडिओ झाले, असं यंत्र आपण बघितलं नाही. त्याच्यामुळे यंत्राची ह्या पाणी कधी पाहिजे आपल्या प्लॉटला, त्यामुळे मर रोग असेल किंवा प्लॉटला कधी पाणी आवश्यक आहे, ते मोबाईलवरती ॲप आहे, त्याची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. अ, नमस्कार, आपलं एकदा नाव एकदा सांगा.
नमस्ते, माझं नाव सुधीर साहेबराव थेटे.
ओके.
हम्म.
आपला द्राक्ष किती येते?
हे टोटल आठ एकर क्षेत्र आहे.
आठ एकर.
हम्म.
आपला जुना बाग किती?
जुना तो चार एकर आहे आणि पुढं बंधूसन माझं मिळून असं चार एकर ब्लॅक व्हरायटी नवीन टाईप.
हा. ओके, तो सतरा वर्षाचा आहे.
हा हा बरोबर.
हा आता आपल्याला किती वर्षाचा प्लॉट आहे हा?
हा अं, दुसरं क्रॉप आहे आता दुसरं.
दुसरं.
हम्म.
याची व्हरायटी कुठली?
शरद सीडलेस.
शरद सीडलेस. तर अ, मला सुरुवातीला असं जाणून घ्यायचं आहे, आपल्याला स्ट्रक्चरला खर्च किती येतो?
स्ट्रक्चरला एकरी सात लाख रुपये खर्च येतो.
सात लाख रुपये म्हणजे पूर्ण.
हा, तुमचं प्लांटेशन आलं, तुमचं स्ट्रक्चर आलं, तार बांबू सगळं सगळं सगळं.
ओके. आणि आपण एकदा द्राक्ष जी म्हणजे आता ती ब- काय गुटी लावतात का कसं आहे ते?
हा, याचं आहे ना डॉगरेज असतं, डॉगरेजवर आपण ही काडी जी पाहिजे ते आपल्याला व्हरायटी कलम करायची असं.
हां, बरं,
पहिलं कसं होतं, वन रूट होतं की हीच काडी लावायची, हिच्यातून डेव्हलप होणार.
बरोबर.
पण आता थोडक्यात जंगली म्हणतो आपण ते, हा ते झाड लावायचं, मग त्याच्यावर ग्राफ्टिंग करायची.
हं, हां हां. ओके. आणि पहिल्या वर्षी आपण जेव्हा लागवड केल्यानंतर किती वर्षात आपल्याला बाग पहिल्या वर्षाचा पकडता येतो?
तिसऱ्या वर्षी. हम्म, हा, दोन वर्ष कामच करायचे.
तिसऱ्या वर्षी बाग पकडता येतो. सुरुवातीचे दोन वर्ष आपल्याला कामच करावं लागतं त्याच्यावरती.
हा, दोन वर्षात पण निघतो, पण मग तेच अनइवन असतं, त्याच्यामुळे मग हम्म.
हां, बरं. आपल्याला जो पहिल्या वर्षाचा बार जो धरला होता आपल्याला पहिल्या वर्षी किती टनेजपर्यंत आपण तर
हम्म. पहिला आठ आठ साडेआठ टन बसला होता पहिलं वर्ष.
आठ आठ साडे, म्हणजे तो कमीच आपल्याला हे करावं लागतो.
हा हा, कमीच कमीच. हा हा, म- सुरुवात आता पहिल्यांदा झाडावर लोड देण्यात मजा नाही ना.
झाडाचं स्टोरेज आपल्याला. ही जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीचं ॲव्हरेज किती किलोपर्यंत आपल्याला परवडतं बा? द्राक्षे आहे ह्या किमतीपर्यंत एक किलोपर्यंत आपल्याला परवडतात म्हणजे.
सत्तर ऐंशी रुपयेपर्यंत जर ॲव्हरेज असेल तर परवडत.
बरोबर.
हा,
तर मॅक्झिमम किती भाव असतो?
मॅक्झिमम आता मागच्या वर्षीच ब्लॅकचं एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये एक्सपोर्ट विकलेलं आहे. लोकल मी दिलेलं आहे बहात्तर रुपये दिलेलं लोकल.
बरोबर. ओके. तर द्राक्ष बाग आपल्याकडे तर कमीच आहे.
हां
म्हणजे आपला भाग येतो अ, तालुका अ, गाव निमगावजाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां
आपल्याकडं एक टक्क्यापर्यंत माझ्या मते फक्त लागवडी असते, एखाद्या अर्धा टक्क्यापर्यंत.
हा हा बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही सतरा वर्षापासून, म्हणजे तुमचा हा मोठा अनुभव आहे
हा वीस नाही पंचवीस वर्ष झाली, दोन हजार एक पासून प्लॉट, एक पासून.
दोन हजार एक पासून.
हा हा
म्हणजे आपला काय नाशिक बेल्ट नाही आपला. आणि नाशिकच्या आणि आपल्या वातावरणात काही फरक म्हणजे क- कसा?
शंभर टक्के फरक आहे. क्लायमेटचं तिकडं त्यांना चांगलं आहे त्यांच्यासाठी, पाण्याचंच पावसाच्या वेळेसच त्यांची गडबड आहे, जास्त हाल होतात, पण इकडं नाही आहे तसं.
ओके, बर,
आणि आपल्याकडे ह्या व्हरायटी देत असतात, मग ठीक आहे चालतंय.
ओके. या व्हरायटीमध्ये आपल्याला ती जुनी व्हरायटी कुठली आपली?
ती थॉम्सन आहे.
थॉम्सन आहे का ती?
हा
त्याच याच्यामध्ये जसं डाळिंबामध्ये मर रोग असतो, सगळ्यात तेल्या रोग असतो, हा सगळ्यात प्रॉब्लेमॅटिक आहे.
हम्म. हा
तसं ह्या झाडांमध्ये आपल्याला, ह्या क्रॉपमध्ये आपल्याला काय मेजर प्रॉब्लेम आहे?
जास्त डावणीचाच इफेक्ट जास्त आहे, डावणीचा.
डावणीचा सगळ्यात जास्त इफेक्ट.
हा बाकी असतात, पण मग तुमचं रेग्युलर शेड्यूल असलं काय अडचण नाही.
आणि बाकी जे नॅचरल जे आपले, बरोबर
डावणीचाच प्रादुर्भाव, क्लायमेट चेंज झालं तर त्यात जास्त कलर व्हरायटीला प्रॉब्लेम.
बरं, कलर व्हरायटी, नैसर्गिक आपत्तीपासून,
हा नैसर्गिक आपत्ती मग ते आता शेवटी जास्त याच्यावर.
बरोबर आहे. आणि आपण एकदा लागवड केल्यानंतर किती वर्षापर्यंत बाग टिकू शकतो मॅक्झिमम?
आता पंधरा वर्षाची अठरा वर्षाची बाग आहे, वीस वीस वर्षापर्यंत.
बरोबर, वीस वीस वर्ष,
तुम्ही अंडरलोड जर दरवर्षी काम केलं तर प्लॉट चालतो.
बरोबर. म्हणजे थोडक्यात मिनिमम उत्पन्नापर्यंत आणि चांगली क्वालिटीपर्यंत, चांगल्या क्वालिटीपर्यंत.
चांगली क्वालिटी. हा हा
अजून डाळिंब आता खूप जास्त प्रमाणात वाढत आहे, त्याचप्रमाणे द्राक्षाचे खूप जास्त नुकसान किंवा डाळिंब बागेचे पण नुकसान आहे.
हा
आता द्राक्ष लोकांनी काय यावं, म्हणजे आता तुम्ही तर डेअरिंग केली, तुम्ही डेअरिंग म्हणण्यापेक्षा सतरा वर्षापासून तुम्ही ते, तर डाळिंबामध्ये तेल्या रोगामुळे, मर रोगामुळे जास्त प्रॉब्लेम आहे.
हा मा हा हा
आणि मर रोगामुळेच आपण जे यंत्र बसवलेलं आहे, बरोबर आहे.
हा बरोबर.
आता मला याच्याबद्दल थोडीशी माहिती घ्या. म्हणजे हे डाळिंबामध्ये सगळ्यात जास्त मर रोगाला आता सगळ्यात प्रॉब्लेमॅटिक आहे, अति जवळून घे, अति पावसामुळे.
हा जास्त तुमचं पाणी.
तर मला याचे फक्त आहे ना या कंपनीचं नाव आणि याचे फायदे मला थोडेसे सांगून.
या कंपनीचं नाव आहे फसल.
ओके
तर मी आता टाकताना एक मिड रेंजचं व्हेरियंट टाकलं होतं, मी टॉपचं नव्हतं टाकलं.
ओके हम्म.
तर त्याचा विषय असा आहे की दोन मॉइश्चर सेन्सर येणार आहे तुम्हाला, एक मोळी वरच्या भागात कुठंपर्यंत आहे आणि एक खालच्या भागात, असे दोन सेन्सर सेट करतात.
बर, हां, ओके,
त्याच्यानुसार आपल्याला ॲप आहे, ॲपनुसार सगळी माहिती येते, पहिल्या सेन्सरला किती पाणी आहे, सेकंडला किती आहे, त्यानुसार जेव्हा पाणी येईल तेव्हाच मेसेज पडतो, तेव्हा आपण पाणी द्यायचं बाकी.
हां हां, ओके. आता याचा पाऊस असला किंवा म्हणजे आपल्याला बागेत यायची गरज नाही, यायचंच नाही.
यायचंच नाही, सेन्सरच बघायचं, मोबाईलवर चेक करायचं, त्याच्यानुसार पाणी द्यायचं.
ओके, हम्म. बरोबर. आता हे किती वर्षापासून वापरताय तुम्ही?
आता हे दोन वर्ष झाले.
दोन वर्ष. याच्यामध्ये आपल्याला थोडासा तोटा काय वाटला आणि फायदा की तोटा काही वाटलाच नाही?
तोटा नाहीच आहे, तोटा नाही, काय तोटाच नाही, सगळे फायदाच आहे.
ओके, म्हणजे तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही एक हार्वेस्टिंग केलेली माझ्या
एक हार्वेस्टिंग केली मी पाणी, म्हणजे आता जुनं याच्यानुसार तर दिवसाआड पाणी द्या किंवा दोन दिवसांनी पाणी द्यायचं, चार चार तास तास पाणी, पाच तास पाणी द्यायचं.
हां, बरोबर, ओके.
पण आता हे आठ आठ दिवस एवढा लोड असतं आणि आठ आठ दिवस सुद्धा पाणी सेन्सर दाखवत नाही.
म्हणजे मग आपण देतोय ते अतिरिक्त पाणी व्हायचं,
पाण्याचं हा अतिरिक्त पाणी, त्याचं गरज नसताना आपण ते पाणी द्यायचं. त्याने काय व्हायचं की मोळी तुमची स्टॉपच राहणार, तुम्हाला मोळीपाशी कंटिन्यू पाणी गेलं गेलं गेलं, ती मोळी तुमची बाहेर बाजूला जातच नाही, ती ती सुप्त अवस्थेत तिथंच पडून राहते, सडल्यासारखं थोडक्यात आपण म्हणतो ना की झाडच चालत नाही.
बरोबर, ओके, बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे, बरोबर,
तसं याचं मला एक नंबर रिझल्ट भेटले.
आता हे कॉस्टिंग किती जाते तुम्ही जे बसवलेलं त्याची?
हा, हे बावीस पर्यंत तेव्हा मी बसवलेले, मग आत्ताची काय कॉस्टिंग असेल.
ओके, ठीक आहे, ब- बावीस ते पंचवीस पर्यंत आपण रेंज पकडू.
हा हा.
आणि याचा ॲन्युअल मेंटेनन्स कसा आहे याचा?
ॲन्युअल याला एक रिचार्ज असतो अं, अडीच ते तीन हजारापर्यंत.
ओके. ओके.
काही अडचण नाही, तुम्ही एवढा खर्च करताय तर दोन वर्षाला तेवढं करायला काय हरकत नाही.
खर्च बरोबर आहे. डाळिंबामध्ये हे- याचा खूप उपयोग आहे.
शंभर टक्के. मर रोग तुमचं मर रोग का होतोय की कंटिन्यू खोडापाशी पाणी जाणं, त्याच्यामुळेच तुमची मुळे साडणार आहे, तिथंच मर रोग होणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता याचा विषय आहे की तुम्हाला पाणी जेव्हा झाडाला गरज आहे तेव्हाच तुम्हाला मेसेज येणार आहे, तेव्हाच तुम्ही पाणी देणार आहे.
तेव्हाच तुम्हाला ते सांगणार आहे थोडं. ओके.
मग त्याच्यामुळं
आता याच्याबरोबरच तुम्ही विद्रावक खते याच्याबरोबरच तुम्ही सोडत अस सोडत असाल.
ड्रिपमधूनच देतो. हा.
बागेतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे, सगळ्यात जास्त मर रोग आणि तेल्या रोग पण पाणी तुमचं एक्सेस झाल्यानंतरच सगळे रोग तुमचे डेव्हलप होतात, बुरशी डेव्हलप होती.
हम्म, शंभर टक्के मग एक्सेस झालं डेव्हलप, बरोबर आहे. हा.
त्याच्यामध्ये बावीस हजार रुपये तुमचं अं, पूर्ण बागेला खर्च करण्यात काही हर हरकत नाही.
हम्म.
जेवढी शेती असेल ते तुम्ही कसं असते एकरा वाईज आहे.
आता हा प्लॉट आहे ना, हा प्लॉटवर समजा माझा दोन एकर प्लॉट आहे, तर दोन एकराला एक सेन्सर, मागे एक सेन्सर आहे, असे प्रत्येक प्लॉटला सेन्सर टाक.
हां. ओके. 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 म्हणजे दोन एकरामधून तुम्ही एक सेन्सर तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकता.
हा, टाकू. तुमचा जो प्लॉट आहे, तुम्ही आता मी हा क्षेत्र मी समजा दोन एकर प्लॉट सोबत छाटतो, मी एक एक एकर छाटला तर मला एक एकरला सेन्सर टाकावं लागेल.
बरोबर.
हा, तर आता समजा दोन दोन एकरचे प्लॉट आहे तर मग दोन दोन एकराला मी टाकलेले.
ओके ओके ओके. हां हां हां. बरोबर. थोडक्यात माझे जर पाच एकरापर्यंत पाणी जाते तर मी माझं एक सेन्सर सफिशियंट आहे.
हा, एक सेन्सर सफिशियंट.
म्हणजे मी एका एकराला एक एका वेळेस पाणी देतोय.
हा, डाळिंब तुम्ही आता एका वेळेस प्लॉट पकडताय तुम्ही समजा पाच एकर, तुम्हाला एक सेन्सर असलं तर झालं.
हम्म. बरोबर. बरोबर बरोबर. बऱ्याच शेतकऱ्यांना याचा या सेन्सरचा खूप उपयोग होणार आहे. आपण तिथं ते सेन्सर ते जे मशीनचा जे कंपनी त्यांचा नंबर पण देणार आहे, यांचा पण नंबर देणार आहे. काही अडचण या मशीनबद्दल असेल, दोन वर्षापासून वापरताय म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण अनुभव येऊन गेलेला आहे.
मला शंभर टक्के रिझल्ट पूर्ण आला.
त्याच्यामध्ये म्हणजे प- पाणी लागतंय किंवा नाही.
हम्म. हम्म.
आता तुमचे वडील बोलता बोलता बोलले की वरून पाऊस चालू होता, पण तेव्हा पाणी सांगितलं ते की द्यायचंय पण.
तेव्हा पाणी आलं सांगितलं सेन्सरनी, कारण पाऊस खूप झाला, फुल पाणी वाहत होतं, पण ते पाणी मुळापर्यंत गेलंच नाही, ते जिरलंच नाही ना, ते बाहेर पडलं बागेचे, पण खाली सेन्सरला पाणीच नाही लागलं, म्हणजे खालच्या मुळीला पाणीच नाही.
बरोबर. ओके. बरोबर बरोबर. बरोबर. पाणीच नाही लागलं तेव्हा, म्हणजे पावसात तुम्हाला पाणी पाणी द्यायची वेळ आली ते आपल्याला शेतकऱ्याला कळत नाही.
मग त्या पावसात सुद्धा पाणी दिलं द्यावं द्यायची वेळ वेळ आली. हम्म.
आपण पावसामध्ये पाणी.
हा, कळत नाही. आपण म्हणतोय फुल पाऊस आहे, ओलं आहे, आठ आठ दिवस काही गरज नाही, पण जेव्हा गरज असते तेव्हा पाणी देत नाही, जेव्हा नाही तेव्हा जास्त देतो असं.
बरोबर. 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 बरोबर.
हा, तर ते याच्यावर होतं ते.
बरोबर आहे. जसं माणसाचं अं, आपण म्हणतो हृदय ते सगळं चालतं, तसंच झाडाची जी मुळी आहे तिथनंच ति तिथनंच आपलं सगळं कार्य व्यवस्थित चालतं.
हम्म. हा, ते सगळं त्याच्यावर बरोबर
जे न्यूट्रिएंट अपटेक असेल किंवा अन्नद्रव्यांचा साठा असेल.
बरोबर, सगळं काय असेल ते सगळं मुळीपासूनच.
बरोबर आहे. आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला हे यंत्र बसवल्यानंतर काही फरक वाटला का जे क्वालिटीमध्ये?
शंभर टक्के झाड स्ट्रेस मध्येच जात नाही ना, मुळे तुमची कंटिन्यू चालू आहे ना.
ओके ओके ओके.
हम्म.
झाड स्ट्रेसमध्ये जात नाही.
जातच नाही.
बरोबर. म्हणजे तो एक म- मुख्य फायदा तुम्हाला कळाला आणि त्याच्यातून तुम्हाला चांगलं उत्पन्न.
शंभर टक्के. तुमचं सगळं महत्वाचं पाणी, सगळं वॉटर मॅनेजमेंट, हा सगळं त्याच्यात बस.
वॉटर मॅनेजमेंट ज्याचं चांग ज्याचं चांगलं असेल तिथंच तुम्ही ते उत्पन्न काढू शकता.
हा, तिथंच बस बस. हा
म्हणजे तुम्ही सोनं जरी घातलं थोडक्यात झाडाला तर ते घ्यायला तयार नाही तुमचं.
हा, तुम्ही ओलं आहे आणि त्याच्यावर परत तुम्ही लिक्विड डोस द्या, ते झाड मुळी ओली ती कसं काय पाणी घेणार?
हम्म. बरोबर. बरोबर, शंभर टक्के.
हम्म. त्याला तुम्ही भूक लागल्यानंतरच ते खाणार ना. आपण काय भूक लागल्यावरच खातो.
बरोबर.
आपण जर नुसतं एक्सेस घालत राहिलो नाही.
ते आपल्याला जा- ते आपल्याला डोळ्यांनी काय दिसत नाही, त्याला कधी भूक लागलेली.
आपल्याला आता मग आपल्याला आली टेक्नॉलॉजी तर मग त्याचा यूज केला पाहिजे ना.
हो, उपयोग केला पाहिजे. जे आपल्याला मजूर आता ते काहीतरी पानं काढतायत, मला त्याबद्दल थोडीशी अ, माहिती द्या.
पानं म्हणजे कसं असतं की झाडाला प्रत्येक काडीला असे काय सगळेच बंच येत नाही.
बरोबर.
मग आता काही ना काही काही काडीला असतं, काही नाही. आता समजा ही काडी हिला वांज आहे, थोडक्यात वांज बोलतो, फे- फेल काढणे, त्यांना काहीच नाही तर ते काढून टाकायचं.
बरोबर. वांज, हां हां. ओके.
आता याला एक बंच हा ठेवायचा असं.
ओके ओके म्हणजे टोटल वांज काढून घ्यायचं आहे.
हम्म. काढून घ्यायचं. याला एक बंच आहे.
आता हे किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा आज सतरा दिवस झाले, सतरा दिवसात
सतरा दिवसाचा प्लॉट आहे. ओके. आता याचं किती दिवसापर्यंत केमिकल आणि किती दिवसानंतर केमिकल वाप केमिकल वापरू शकता, त्यानंतर
तीस दिवसापर्यंत तुम्ही मारू शकता. हा हा. नंतर तुमचे जर कीटकनाशक असेल तर तुम्हाला बायोलॉजिकलच residue residue free.
बायोलॉजिकल. पण आता काळाची residue Free.
हा.
ओके. पण आता काळाची पण गरज आलेली आहे. आपल्यासारखे युवक जे शेती करतायत, आता पहिली बायोलॉजिकल कोणी जात नव्हतं की असं म्हणत होते की त्याचा असर उशीर आहे आणि त्याचे उत्पन्न काही एवढं निघत नाही.
हम्म. न
तुमचा काय अनुभव राहिलाय?
बरोबर. नाही, आता बायोलॉजिकल आता कसं आहे, लोकल तुम्ही पारंपरिक ते दिवस नाही राहिले.
नाही, बरोबर.
आता तुम्ही जर लोकल, मी आता थॉम्सन आहे, मी लोकल माझा प्लॉट विकायचो पस्तीस चाळीस रुपये.
हं. बरोबर.
मी तो मागच्या वर्षी एक्सपोर्ट केला युरोपला, तर तो ब्याण्णव रुपयांनी गेला.
ओके. युरोपला एक्सपोर्टेड आहे.
हा, मग तो तर फायदा आहे तुमचा.
ओके, व्हेरी गुड.
शिवाय अंडरलोडमध्ये झाडं स्ट्रेस जात नाही, स्ट्रेसमध्ये जात नाही.
बरोबर. जात नाही.
आणि एवढा लोड घेऊन आम्ही म्हणजे वीस वर्ष, मी आता मागच्या वर्षीच एक्सपोर्ट केला, पण वीस वर्ष आम्ही म्हणजे एकरी अठरा टन, वीस टन, बावीस बावीस टन एकरी काढली.
हं. बरोबर. हां हां. वीस टन. बाप.
पण ते दुसऱ्या वर्षी झाड थोडं स्ट्रेसमध्ये जाणं शंभर टक्के, मग त्याची लाईफ कमी होती.
बरोबर.
त्याच्यापेक्षा तुम्ही एक्सपोर्ट करा ना.
एक्सपोर्ट, बरोबर.
हा, तो तुम्ही बाराच टन धरा ना, एकरी बारा टन, जर रेट डबल होतोय मग तो फायदा आहे ना.
बरोबर. रेट डबल होतो. म्हणजे क्वालिटी तुम्ही काढा आणि एक्सपोर्ट करा.
क्वालिटी काढा बस, क्वालिटी आणि क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर लक्ष द्या.
आणि बरोबर, क्वांटिटीवर क्वालिटीवर क्वालिटीवर मग हेच बाग सक्सेस आहे. झाडातलं स्टोरेज पण तुमचं अं, टिकून राहतं आणि झाड पण आपल्याला लाईफ टाईम आपल्याला म्हणजे जास्त वर्षापर्यंत आपल्याला ते अं, झाड देतं.
टिकून राहतं शंभर टक्के. बरोबर,
तर बायोलॉजिकलबद्दल मला थोडंसं एक पाच मिनटं सांगा की बायोलॉजिकल आत्ता काळाची गरज आहे का?
शंभर टक्के.
काळाची फार डाळिंब पिकामध्ये पण.
का म्हणजे आपण शेतकरी आहे, तुम्ही विचार करा स्वतः, आपण आपण फ्लावर घ्यायला गेलो, आपण आदल्या दिवशी स्प्रे मारतो, तीच मार्केटमध्ये दुसऱ्या दिवशी, हा तेच खायचं, हे कॅन्सर प्रमाणे सगळं त्याच्यामुळेच वाढलंय.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर. शंभर टक्के. सगळे आजार जे आहेत ते.
आता हे द्राक्षे लहान मुलं खाणारे, आता घरचे राहतात, पण ते खरंच ते केलं पाहिजे.
हम्म. सगळे. बरोबर. केलं पाहिजे.
हा,
म्हणजे जसं याला एक्सपोर्टला तीस दिवसापर्यंत केमिकल चालतं.
तुम्ही बाहेर देशात सगळं तुमचं टेस्ट, लॅब टेस्ट शिवाय तुमचं काहीच होत नाही.
हम्म, हम्म. काहीच जा काहीच जात नाही.
आपण काय करतोय, आपण तेच खातोय,
हम्म, बरोबर. शंभर टक्के. आपण म्हणजे जे न टेस्ट झालेलंच आपण खातोय, टेस्ट झालेलं बाहेर देतोय, बाहेर देतोय.
आपण खातोय, बाहेर जातोय. हा, शंभर टक्के.
यांच्याकडनं बरंच शिकायला भेटलं, त्याबद्दल तुमचे अ, आमच्या चॅनल तर्फे धन्यवाद. आणि जे शेतकरी ऐकतील, जेवढे जॉईन होतील एका महिन्यात खूप चांगला माझा डेव्हलप झालेला आहे, तुमच्यासारख्या चांगल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
हा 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 हा.
आता पण तुमच्या माध्यमातून अजून डेव्हलप होईल.
अ, तर असं शेतकऱ्यांचं मार्गदर्शन मी आपल्या चॅनल थ्रू देत राहील. यांचाही नंबर देतो आणि खरंच कॉल करून घ्या. कम्प्युटर इंजिनिअरिंग केलेले अ, युवक आहेत आणि ते ॲग्रिकल्चरमध्ये आहेत.
हम्म.
म्हणजे अ, त्यांनी वडिलोपार्जित त्यांच्या हातात घेतली आणि चांगल्या प्रकारे त्यांनी डेव्हलप पण केले.
हम्म.
त्याबद्दल तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद Sir, thank you.
धन्यवाद. Thank you.